वाचन केलं पाहिजे. कारण नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावे, संशय सांडून एका जनार्दनी दृढ धरी म्हणे ज्ञानेश्वरी. प्रत्येकाने तो विश्वा माऊलीचा ग्रंथ प्रत्येकाने वाचला पाहिजे महाराज. माझ्या माऊलीला लोकांनी जिवंतपणे खायला दिलं नाही महाराज. इतकंच नव्हे महाराज, त्यांना चांगली वागणूक सुद्धा दिली नाही. माझी माऊली इंद्रायणीच्या काठी आंघोळ करायला गेली त्यावेळेस ब्राह्मणाच्या मुलांनी महाराज माझ्या माऊलीला खूप मारलं. इतकंच नाही महाराज, अंगावरती चिखल टाकला. माझी माऊली त्या ठिकाणी त्रस्त झाली महाराज. माझी माऊली रडू लागली. इतकंच नव्हे, त्या ब्रह्मवंताच्या पोराच्या पाया पडू लागली महाराज. नाही, मी या ठिकाणी दुसऱ्या वेळेस येत नाही, तू इंद्रायणी बाटवलीस म्हणून माझ्या माऊलीला त्या लोकांनी त्या ठिकाणी खूप मारलं महाराज. संत इतके त्रास सहन करतात महाराज. इतकंच काय महाराज, माझी माऊली जाऊन त्या ठिकाणी ताटी लावून बसली आणि माझी मुक्ताई माऊलींना म्हणते, दादा अरे तुला जगाचे आघात सोसावे लागतील, तुला फार मोठं जगाचं काम करायचं आहे, हे अज्ञानी लोक आहेत त्यांचा तुला सांभाळ करावा लागणार आहे, तू योगी पावन मनाचा आहेस आणि तुला त्या जगाचे आघात सोसावेच लागतील महाराज. योगी
योगी पावन.